आता व्यवसायवाल्याला कोण पोरगी देणार आहे?
व्यवसायवाल्याला कोण पोरगी देणार?
पोरगी कोण देणार आहे? हा, शाळा शिकले का म्हणते पहिला, पण आपण हे भजी करतो म्हणल्यावर पोरगी कोण देणार आहे?
हा, पण भजीवाला भजीवाला आता करोडपती आहे.
ते बी आहे ना. हा, आता करोडपती असं ना त्यांना कुठं माहीत असते.
हा.
हां.
नमस्कार, मी दत्तात्रय संगपाळ, Bedhadak charchaमध्ये आपलं स्वागत आहे. दर्शक हो, सध्या आपण सोलापूरमध्ये आहे. सोलापूरमधील तेरा मैल या ठिकाणी आहे. या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर आहे ना, एक व्यवसाय आहे. हा व्यवसाय कोणता आहे, आपण संपूर्ण महाराष्ट्रभर फिरत असतो आणि वेगवेगळी स्टोरी करत असतो. आपल्यासोबत या व्यवसायाचे मालक आपल्यासोबत आहेत, ते या ठिकाणी सध्या काम करतायत. मालक चालक असं दोन्ही त्यांचं चालतं. त्यांच्यासोबत आपण Bedhadak charcha करूया, संवाद साधूया. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार सर. संजय राठोड.
हा, संजय राठोड.
संजय राठोड. हां हां, प्रॉपर इथलं.
तिथलंच आहे प्रॉपर? पत्ता सांगा एकदा इथला आपलं.
पत्ता काय तेरा मिल बस.
तेरा मैल चौकात आलं तर संपलं आपलं हॉटेल.
हां हां, तेरा मिल. हां, तेरा मिल हॉटेल.
काय कशाचं हॉटेल आहे हो हे? काय
हे हॉटेल पकोडा भजी, गोल भजी, मिरची भजी हे फेमस आहे इथं तेरा मिलला.
काय सगळं फेमस काय?
फेमस म्हणजे हे पकोडा आपल्या पहिल्यापासूनच फेमस आहे. दहा वर्ष पंधरा वर्ष झालं हे पकोडा इथं फेमसच असतं आणि क्वालिटी देतो गिराकीला, काय एवढं हे नाही देतो, क्वालिटीच असते आपल्याकडं.
हा हा हम्म. किती वर्षापूर्वी सुरू झाली ती?
हे वीस वर्षापासून चालू आहे पकोडा भजी इथं.
हा, याची सुरुवात कशी झाली? का तुम्हीच केली? हे सुचलं कसं तुम्हाला हे?
नाही सुचलं म्हणजे इथं हे आपण कसं इथं पहिला पहिला दोन तीन वेळा आपण काढून बघितलं म्हणजे ट्राय म्हणजे गिराकीला चांगलं वाटलं, चांगलं वाटल्यावर आपलं इथं फेमसच झालं ते.
हा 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 तुमचं शिक्षण काय झालंय?
आणि गिराक शिक्षण आपलं बरं नवी झालेलं आहे.
नववी.
हां, नवी झालेलं.
नववी नंतर ना
नवी नंतर ना आपण धंदा चालू केलेला आहे.
धंदा चालू केला.
हां,
आता सध्या या ठिकाणी किती कामगार आहेत तुमच्याकडे?
माझ्याकडं दोन तीन कामगार आहेत आणि उस्ताद आहे का भजी प करणाऱ्यासाठी.
हा, हॉटेल कसं बांधलेलं आहे हे? फक्त आपलं पत्रा तेवढं साध्यामध्ये
हां, तेवढंच साध्यामध्येच आपलं जागा नाही ना इथं.
नाही, जागा ना, गर्दी जास्त असते तुमच्याकडे तर.
हां, गर्दी असते, गर्दी क्वालिटी क्वालिटीमुळे आहे हो साहेब.
गर्दी गर्दी जास्त असते. हा, क्वालिटी.
हां, क्वालिटी पाहिजे ना, क्वालिटी मेन धंदावर आहे.
बर.
हां, आपण पैसे नाही आहे, फक्त मान माणसाला क्वालिटी पाहिजे.
हा, बर. किती पगार आहे वस्तादला?
वस्तादला पाचशे, सहाशे, साडेसहाशेपर्यंत पगार आहे.
हम्म. हम्म. किती कस्टमर येऊन भेट देऊन जाते ते एका दिवसाला तुमच्याकडे?
दिवसाला काय आता दिवसभर पकोडा चालतंय इथं, दिवसभर
हा,
दिवसभर चाल दिवस.
एक शंभर, दोनशे, तीनशे, चारशे कस्टमर येऊन जाते ते का?
हां, एक शंभर माणसं जा खाऊन जाते चांगलं आपल्याकडं. सोलापूरचे इकडं मंद्रुप, कंदलगाव इथलं आपलं सोलापूरचे इथं, हां, टाकळी, बरूर, औराद, राजूर, संजवाड हे सगळे आपल्याकडं खा.
हा, टाकळे. हा हा लय लांबून लांबून येते ते.
हा, लई लांबून सोलापूरनं भजी खास खायला येतं इथं.
तुम्हाला कुठल्या नावानं ओळखले जाते?
इथं साई प्रसाद माझं भजी सेंटर माझं दुकानचं नाव आहे.
हा हा
आपण बोर्ड लावलं नाही, म्हणजे बोर्ड लावलं नाही म्हणजे ते कसं आहे, बोर्ड लावलं की बोर्डचं काय एवढं हे नाही आहे, पण कसं आहे आपला धंदा चालतं तर बोर्डला काय आपलं.
हा हा बोर्डला काय, आपला धंदा आपण क्वालिटी देतोय.
हां, आपलं धंदा आपलं ध क्वालिटी पाहिजे.
हा हा धंद्यावरती लक्ष काही एका दिवसाला काय किती धंदा होतोय काय सांगा अंदाजे?
ते बोर्डकडे लक्ष देत नाही, धंद्यावर लक्ष देतो आपण. हां. धंदा आपल्याला सगळं जाऊन आपल्याला दोन अडीच दोन हजार रुपये भेटत तरी बस झालं म्हणतो.
बस झाला. हा
हा, दुसऱ्याकडे काम करण्यापेक्षा आपला धंदा चांगला चालतो.
हा. भविष्यात काय करायचा विचार आहे का काय
भविष्यात काय आपलं काय नाही, हेच धंदाच.
याच्यापासून काय? आता किती वर्ष झालं म्हटलं याला?
हा, वीस वर्षापासून इथं धंदा चालू आहे.
वीस वर्ष झालं.
हा हा.
वीस वर्षात काय कमवलं का?
काय कमवलं, घर बांधलंय, आईला प्यारलेस झालंय, अं, सगळं बघावं लागतंय घरमध्ये, सगळंच बघावं लागतंय.
हा हा. किती जण आहे भाऊ? भाऊ तीन भाऊ आहेत.
भाऊ तीन भाऊ आहे. हा, आई वडील वा- वडील वारले तर.
आई वडील? वडील
हा, आईला प्यारलेस झालं थोडं.
काय आता कसं आहे हो?
हा, त्यांना एक पाच सहा लाख रुपये दवा नाही, आता बरं आहे, रिझल्ट बरं आहे.
आता काय, आता बरं
हा,
काय पोरं?
पोरं मला दोन पोरं, एक एक पोरगा एक पोरगी आहे.
दोन पोरं.
चाल, नाही धंदाच नाही, शाळा शिकवायची.
हा, काय त्यांना पण ह्या धंद्याचं शिकायचं? हा, शाळा शिकवायची.
हा, शाळा शिक
शिक्षण करून बेरोजगार झाले हो, नोकरी करून.
नाही, करावं लागतं ते, तेवढं तेवढं तर करावं लागतं.
नोकरी नाही. हा. हा.
सगळं आपण केलं म्हटल्यावर का, आपण कष्ट काढलं म्हटलं पोराला कसं.
आता या ठिकाणी जर बघितलं तर आहे ना, हे धंदा आहे ना, हे पुढे याला वाढवू पण शकते ते.
हां,
पण नोकरीमध्ये काय वीस पंधरा तीस हजार चाळीस पन्नास
काय ते नोकरी म्हणजे हे कष्ट लय आहे साहेब.
ते कष्ट आहे.
हां, कष्ट लय आहे. दिवसभर दिवसभर तेल पशी उभा राहा तुम्ही तुम्ही दहा मिनिट उभारला तेल पशी, तुम्हाला माहीत होतं तेलचं, हा तेलचं माहीत होतं.
नोकरी नाही ना आता घामाघूम झाला, कष्ट लय आहे पोरांना.
हां, कष्ट लय आहे. काय झालं, हजार हजार रुपयासाठी आपण कष्ट एवढं करता म्हटल्यावर काय एवढं फायदा आहे त्याच्यात? काय आ- आजारी पडतात माणसं.
ह्या ठिकाणी तुम्ही एवढंच असताय घरातलं म्हणलं तर?
हां हां हां, घरात आपला काका आहे ते नाही उस्ताद म्हणून आपला काकाच आहे.
किती वाजल्या हे काका आहेत का?
हां,
किती वाजल्यापासून सुरू होते गाडा आपला?
हे दुकान सा सात साडेसातला चालू होतं, सातला बंद होतं.
साडेसातला काय भेटतंय पहिल्यांदा सुरुवातीला काय भेटत?
पहिला दाल चावल.
दाल चावल.
हां, दाल चावल नंतर ना आपलं पोहे असते, अं, भजी असते, वडापाव, पकोडा, हे चालूच असते आपलं दिवसभर.
दाल चावल नंतर ना? हम्म हम्म हम्म. हे पकोडा मध्ये काय काय कसं बनवताय, काय काय असतं याच्यात?
पकोडामध्ये तीळ हे डाग असते बघा इथं, तीळ असते, ओवा असते, मीठ असते आणि हां
बर बर. एवढं सगळं आणि कांदा, पीठ आपलं मैदा, काय कोण
हां हां, मैदा चालू. काय नाही, तेल डबा असते आपलं, प- हे रुची गोल्ड असतं.
तेल डबा आपला नॅचरल.
हां,
काय आता आता तरुणाने आहे ना व्यवसाय केला पाहिजे का नोकरी केली पाहिजे, तुम्हाला काय वाटतंय?
बघा नो
हा, काय केलं पाहिजे
व्यवसाय हे चांगलाच आहे सोडा.
नोकरीमध्ये? एक तुम्हाला पन्नास हजार रुपये फक्त कमवू शकताय तुम्ही नोकरीला, तुम्हाला फिक्स पेमेंट असतंय.
हां हां,
पण व्यवसायामध्ये जास्त असतंय का?
व्यवसायामध्ये असते हो साहेब, पण आता नोकरी हे नोकरी ब- आता व्यवसायवाल्याला कोण पोरगी देणार आहे?
व्यवसायवाल्याला कोण पोरगी देणार?
पोरगी कोण देणार आहे? हा, शाळा शिकल्या का म्हणते पहिला, पण आपण हे भजी करतो म्हणल्यावर पोरगी कोण देणार आहे?
हा, पण भजीवाला भजीवाला आता करोडपती आहे.
ते बी आहे ना. हा, आता करोडपती असं ना, त्यांना कुठं माहीत असतंय.
हा, पण आहे का खरं आहे काही?
हा, काय करोडपती काय, शंभर हजार रुपयामध्ये करोडपती झाला तर सगळं भजीच काढले असते.
वीस वर्षात करोड कमवलंच असेल की तुम्ही? नाही कमवलं नसेल पण धंदा झाला असेल की एवढा?
हा, नाही नाही, हे कसं रोडचं काम चालू होतं, नंतर इकडे चालू केलं, पहिला तिकडेच चालू होतं.
तिकडे चालू होतं.
हां,
तर दर्शक हो, सध्या आपण या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर आहे ना, हा तेरा मैलचा जो चौक आहे आणि या ठिकाणी अ, हा जो पकोड्याचा आणि भजी आणि अ, सकाळचा जो काय दाल चावलचा राईस असं या ठिकाणी भेटतं. सात वाजता हा या ठिकाणी हॉटेल चालू होता. साधा हॉटेल आहे पण गर्दी भयानक या ठिकाणी आहे. तेरा मैल चौकमध्ये हे हॉटेल आहे. साई काय नाव म्हटलं?
साई प्रसाद भजी सेंटर.
साई प्रसाद अ, भजी सेंटर. आणि तुमचं नाव म्हटलं?
संजय राठ.
संजय राठोड असं यांचं नाव आहे. आणि असा एकंदरीत हा या ठिकाणी चालणारा व्यवसाय आहे. आपण संपूर्ण महाराष्ट्रभर फिरत असतो, सोलापूरभर फिरत असतो, वेगवेगळी स्टोरी करत असतो. बेधडक चर्चावरती मी दत्तात्रय संगपाळ. धन्यवाद.